नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आजचं सेशन थोडंसं खास आहे. खास म्हणण्यापेक्षा मी म्हणेल मला काही सूचना द्यायच्या आहेत आणि त्या सूचना देण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आहे. लेक्चरही याला आपण म्हणू शकत नाही, फक्त काही सूचना मला तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. काय गोष्टी बदली झालेल्या आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये चेंज झालेला आहे, तर हे सगळं आपल्याला आज बघायचं आहे. कळतंय? तर मग तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी फटाफट जॉईन व्हा. तुमच्याच कामाचा आहे. ज्यांनी नोट्स घेतल्यात त्यांच्यासाठी ऑलरेडी त्यांनापर्यंत ही बाब ऑलरेडी पोहोचलेली आहे. ज्यांनी आपल्या नोट्स घेतल्यात त्यांना मी ह्या सगळ्या नोट्स ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. आपल्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुप असेल, टेलिग्राम ग्रुप असेल, तिथंही ऑलरेडी शेअर झालेलं आहे. कळतंय? चला तर मग एकच मिनिटात मी या व्हिडिओची लिंक शेअर करते आणि आपण आपल्या या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करून देऊया. ठीक आहे, चला हम्म ओके, चलो let start. तर सर्वप्रथम परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Study Space marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ओके, चला तर मग तुम्हा सर्वांना माझा आवाज अगदी व्यवस्थित आणि क्लिअर येत असेल असं मी होप करते. चला तर बघा, आधी सुद्धा आपल्या नोट्स भरपूर जणांनी घेतलेल्या आहेत आणि ह्या नोट्स ज्यांनी ऑलरेडी घेतल्यात त्यांना तर त्या मिळणार आहेत हे मी आधीपासून सांगत आलेले आहे. माझा उद्देश हा आहे की तुम्ही एकदा काही माझ्याकडून कोणतं मटेरियल घेतलं तर तुम्हाला परत कोणतं मटेरियल घेण्यासाठी कोणतेही पैसे पे करायचे नाहीयेत. आपण एक्झाम पर्यंत गायडन्स देणार आहोत, हे माझं प्रॉमिस आहे आणि हे प्रॉमिस मी ठेवणार सुद्धा आहे. मी असं नाहीये कोणतं पुस्तक तुम्ही ज्या वेळेला घेता तर मग ते पुस्तक तुम्ही एकदा घेतलं की तिथे तुम्हाला तेवढ्याच पुस्तकात अभ्यास करावा लागतो. एकदा की पेमेंट केलं एक पुस्तक येतं, त्यानंतर तुमचा आणि तुम्ही अभ्यास केला किंवा नाही केला ते तुमच्यावर आहे. काही जण करतात, काही जण नाही करत. पण ज्या वेळेला तुम्ही माझ्या नोट्स घेता त्यावेळेला आपण तुम्हाला थोडा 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 थोड्या टप्प्याटप्प्याने आपण नोट्स पुरवत असतो, आपला अभ्यासक्रम पुरवत असतो, गायडन्स पुरवत असतो, जेणेकरून तुम्ही सुद्धा अभ्यास करत राहाल आणि त्यासोबत तुमची लिंक सुद्धा राहील आणि तुम्हाला गायडन्स सुद्धा मिळत राहील. आणि याच उद्देशाने मी तुम्हाला लगेच लगेच मटेरियल देत नाही, पण थोडं थोडं का होईना, माझं हँड रिटर्न का होईना किंवा नोट्सच्या स्वरूपात तुम्हाला पुरवत असते. तुम्हाला ऑलरेडी एक साठ पानांची पीडीएफ मिळालेली आहे. तुम्ही सगळ्यांनी मला सांगा की ती पीडीएफ तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली, कारण की एवढी छान ती पीडीएफ आहे. इंडेक्स जर तुम्ही बघाल तर एवढा डिटेल डाटा तुम्हाला कोणत्याही इतर पुस्तकात मिळणार नाही. आणि बऱ्यापैकी पुस्तक तर तुम्ही पेड घेता, पण काही काही तुम्ही गोष्टी फ्री सुद्धा बघत असता. पण बघा, फ्री ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला थोडंफार काहीतरी देऊ शकतात. लॉंग लास्टिंग जर कोणाला काही करायचं असेल तर थोडंफार तरी त्यांना ऍटलिस्ट त्यांचे जे खर्च आहेत ते काढण्यासाठी तर काही गोष्टी लागतातच. कळतंय? स्टुडिओचा खर्च आहे, टायपिंगला आपण देतो त्यांचा खर्च आहे, खूप साऱ्या गोष्टींचा इथे खर्च आहे. जास्त वेळ मी सुद्धा तुम्हाला तीन ते चार लेक्चर किंवा तीन ते चार पानं फ्रीमध्ये देऊ शकते, पण एक मला लॉंग लास्टिंग चालायचंय तर मला ऍटलिस्ट ह्या गोष्टी पुढे नेण्यासाठी त्यांचा खर्च माझा राहू दे. कळतंय? मला तर ह्या हे सगळं काही परवडतही नाही, तेवढं परवडणारसारखंच नाहीये. जर मी फक्त एकशे नव्याण्णव घेते आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला सारखं सारखं नवीन नोट्स आणि ते कुठूनही कॉपीड नाहीये, तुम्ही बघू शकता कुठेच तुम्हाला माझ्यासारखा डाटा आढळत नाही, तो अगदी वेगळा आहे, कुठेच म्हणजे कोणाकडेच नाहीये तो, कुठल्या बुकमध्ये तुम्हाला मिळणार नाही किंवा कुठल्या नोट्समध्ये मिळणार नाही, अगदी युनिक आहे, तो माझा सेल्फ मेड आहे. कळतंय? आणि त्यामुळे मी काय करते, प्रोटेक्टेड देते तुम्हाला की जेणेकरून लीक करू नका. आणि तुम्ही जर पे करून घेताय तर प्लीज कृपया करून माझी नम्र विनंती आहे की ते प्लीज इतरांना शेअर करू नका, खरंच सांगते. तर बघा इथं आजचा उद्देश आपला हा आहे की इंडेक्स बघायचं किंवा समाविष्ट घटक काय काय आहेत माझ्या नोट्समध्ये ते तुम्हाला बघायचे आहेत, की मी नोट्समध्ये काय काय समाविष्ट केलंय हे मी तुम्हाला आधी सांगू शकली नव्हती, माझ्या खरं तर लक्षात आलं नाही जे मला तुम्हाला सांगायला हवं होतं. त्यानंतर काही काही मला मेसेज करतात की मॅम पोषण अभियान नाहीये, पण ते त्याच्यातलाच भाग आहे. मी नेहमी सांगते एकात्मिक बाल विकास विभागाचा भाग आहे पोषण अभियान, हे तुम्ही समजून घ्या, हे तुम्ही समजून घ्या. तुम्हाला कोणीच पोषण अभियान आणि एकात्मिक बाल विकास वेगळं देऊ शकत नाही. तुम्हाला जर तुमच्या परीक्षेत पोषण अभियान मेन्शन नसतं तरी सुद्धा तुम्हाला पोषण अभियान करणं आहे, कारण की पोषण अभियान एकात्मिक बाल विकासाचाच भाग आहे, ते वेगळं नाहीये, हे समजून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये वेगवेगळं असं लिहिलं जातंय की पोषण अभियान वेगळं, त्यानंतर तुम्हाला असं लिहिलं जातंय एकात्मिक बाल विकास वेगळं, पण ते वेगळं नाहीये. गंगाधरी शक्तिमान हे ते एकत्रच आहे, त्याला वेगळं समजू नका. पहिलं तुम्ही समजून घ्या, एकात्मिक बाल विकास सेवा ज्या वेळेला तुम्ही अभ्यासता तर तिथेच तुम्हाला सगळं काही येतं. अंगणवाडी एकात्मिक बाल विकास सेवेशी कनेक्टेड आहे, पोषण अभियान त्याशी कनेक्टेड आहे, सबला त्याशी कनेक्टेड आहे, सक्षम अंगणवाडी त्याच्याशी कनेक्टेड आहे, त्यासोबत मध्यान्ह आहार त्याच्याशी कनेक्टेड आहे. हे सगळं काही जे आहे ते आयसीडीएस शी कनेक्टेड आहे, तर तुम्ही ते लक्षात घ्या. हे जे तुम्ही सगळे सराउंडिंग अभ्यासताय ते जाऊन लिंक होतं आयसीडीएस सोबतच. प्लीज ही गोष्ट समजून घ्या, मी एवढं कळकळीने सांगते पण काही लोकांना ते समजत नाहीये, पण शेवटपर्यंत मी समजवणार याची मी तुम्हाला सगळ्यांना खात्री देते. त्यामुळे मी या नोट्समध्ये मुद्दाम काही लोकांनी मला मेसेज केला मॅम पोषण आहार नाहीये, म्हणजे त्यांची अशी इच्छा होती की एकात्मिक बाल विकास वेगळं द्यावं आणि पोषण आहार वेगळा द्यावा, असं कसं. त्यामुळे स्पेशली त्यामुळे मी आता या नोट्समध्ये ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतलेल्या आहेत नमस्कार, त्यांना त्यांना माहिती आहे सगळ्यांना, तर सांगा आणि तुम्ही कशा कशा तुम्हाला कशा वाटल्या सगळ्यांनी मला सांगायचं आहे आत्ताच्या आत्ता. तर पोषण आहार यामध्ये पेज नंबर पाच वर तुम्हाला पोषण व आहार दिसणार आहे. आणि जर तुम्हाला युट्यूबवर समजून घ्यायचं असेल, माझा पोषण आहारचा एक व्हिडिओ आहे, पोषणाचे घटक कार्बोदके, प्रथिने, आणि मेद याच्यावर एक सेशन आहे. मी लवकरात लवकर विटामिन्स आणि त्यासोबतच खनिजे याच्यावर एक सेशन घेऊन येणार आहे, तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यानंतर एकात्मिक बाल विकास योजना, तर ह्या दोघं मी अगदी हेडिंगला टाकले म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नकोच नकोच कन्फ्युजन. तर हे बघा तुम्ही पान नंबर अठरा वर तुम्ही एकात्मिक बाल विकास योजना बघू शकता, आयसीडीएस अंतर्गत येणाऱ्या सेवा. तर तुम्हाला सिलेबस मध्ये काय मेन्शन आहे, एकात्मिक बाल विकास सेवा व योजना. आणि त्याचमुळे मैत्रिणींनो, मित्रांनो म्हणू शकत नाही मी इथं, तर मैत्रिणींनो तर योजना आणि सेवा जरा जाऊन तुम्ही सिलेबस किंवा तुमचा जर नोटिफिकेशन आहे, जाहिराती जाऊन बघा, तुम्हाला लिहिलेला एकात्मिक बाल विकास सेवा व योजना आणि ते दोन्हीही मी तुम्हाला लागोपाठ दिलेला आहे, शब्द टू शब्द. तुम्हाला कुठेच कन्फ्युजन मी इथे करू देणार नाही, तुम्हाला कन्फ्युजन होऊ देणार नाही. तुम्ही फक्त ट्यून राहा, स्टे ट्यून राहा, खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला इथे समजणार आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आहार आणि योजना. तर परत एकदा आहारासंबंधी ज्या योजना आहेत म्हणजे पोषणासंबंधी ज्या योजना आहेत ते तुम्ही पान नंबर बावीस वर जाऊन बघा. ज्यांनी नोट्स, ज्यांना या नोट्स ऑलरेडी मिळालेल्या आहेत तर त्यांनी सांगायचंय की हे तुम्हाला कसं वाटलं, लवकर लवकर सांगायचं मला नोट्स कशा घ्यायच्या आहेत कुठून. तर तुम्हाला नंबर खाली मिळालेला आहे, शेवटी सगळं बोलू, आता इथे डिस्टर्ब करू नका. चला तर बघा इथे पुढे बघा, पुढे भारतरत्न एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजना पान नंबर तेवीस. यासोबत बघा तुम्हाला मी ह्या प्रिंटेड नोट्स मध्ये सुद्धा दिले आणि इव्हन माझ्या हँड रिटन नोट्स आहेत तीस पानांच्या, त्यामध्ये सुद्धा हे मेन्शन आहे. माझ्या हँड रिटन नोट्स मध्ये सुद्धा मेन्शन आहे एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजना. तर तिथे सुद्धा ज्यांनी हँड रिटन नोट्स म्हणजे सगळं मी एकत्र दिले, असं काही नाहीये की मी ह्यासाठी वेगळं केलंय, ह्यासाठी वेगळं पे करा, ह्यासाठी वेगळं पे, असं नाहीये. एकदा पे केलं जेवढं आहे सगळं मिळणार, पूर्णच्या पूर्ण डोंगर समुद्र समुद्र सगळं मिळणार तुम्हाला, कळतंय. तर मी पेन म्हणजे हे सगळं माझ्या हाताने लिहिलेलं सुद्धा हे तुम्हाला मी दिलेलं आहे अमृत आहार योजना. तर त्यासोबत राजमाता जिजाऊ बाल आरोग्य योजना व पोषण मिशन हे सुद्धा मी तुम्हाला लक्षात ठेवा, मी तुम्हाला टायपिंग मध्ये सुद्धा दिले आणि माझ्या हँड रिटन नोट्स मध्ये सुद्धा दिलेलं आहे. आणि असं नाहीये की मी एकच तेच आणि हे एका हाताने सुद्धा लिहिले आणि टायपिंग मध्ये, टायपिंग वाला कंटेंट वेगळा आहे, मी हाताने लिहिलेला वेगळा आहे, फरक तुम्हाला स्वतःहून समजेल. तुम्ही नोट्स घेतलेला आहेत जवळजवळ दोनशे लोकांनी इथं जवळजवळ I think काहीतरी एकशे साठ पर्यंत ऑलरेडी याचा प्लस आकडा झालेला आहे, आकडा मला लक्षात नाही, तर एवढ्या लोकांनी घेतलाय, तर त्यांना सगळ्यांना आवडलेलं, त्यांना हे सगळा डाटा मी प्रोव्हाइड ऑलरेडी केलेला आहे. काल मी नोट्स आपल्या ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुपवर ज्यांनी नोट्स घेतल्या त्यांना टाकून दिला, आधीच टाकून दिला, कारण की संध्याकाळीच नोट्स रेडी होत्या. नोट्स रेडी व्हायला वेळ लागतो. पहिली गोष्ट सगळ्या नोट्स रेडी होतात, त्यानंतर त्याचा इंडेक्स बनतो आणि त्यामुळे वेळ लागत होता. एक दिवस दोन दिवस गोष्टी होतात, सगळ्या गोष्टी तेवढ्याच म्हणजे काटोकरपणे पुरं करणं मलाही पॉसिबल नाहीये. तुम्ही बघू शकता चॅनल माझं स्वतःचं, मी कधीही लेक्चर घेऊ शकते, मी चार लेक्चर घेईल, दहा लेक्चर घेईल, बट मला काही लिमिटेशन आहेत आणि त्या लिमिटेशन तुम्हाला माहिती आहेत, मी परत परत सांगणार नाही. तर बघा यासोबत आयसीडीएस प्रणाली बळकटीकरण आणि पोषण सुधारणा प्रकल्प, तर याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. सत्तावीस अंतर्गत कलम सॉरी पेज नंबर सत्तावीस वरती पोषण भी पढाई भी कार्यक्रम आहे, अठ्ठावीस पेज नंबर वर तुम्ही बघू शकता. त्यानंतर सक्षम अंगणवाडी पोषण अभियान हे माझ्या हँड रिटन नोट्स मध्ये खूप छान आहे, खूप कमी शब्दात मी खूप छान लिहिलेलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. किंवा तुम्हाला प्रॉपर सगळं काही हवंय, माझी मुलगी आहे वरडते बघा, माझी लहान मुलगी आहे तरी पण मी लेक्चर घेते, मी एकटी आहे, मग तिला समोर घेऊन मला लेक्चर घेणं आहे, त्यामुळे आज सकाळपासून आपलं लेक्चर झालं नाही, एक तास मी तिला असं ठेवू शकत नाही, हे आपलं छोटंसं असणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सक्षम अंगणवाडी पोषण अभियान, तर हे सुद्धा मेन्शन आहे पान नंबर तीस वर. त्यानंतर अंगणवाडीसह ग्राचे व राष्ट्रीय कार्यक्रम मेन्शन आहे. पुढे बघा सर्व शिक्षा अभियान मेन्शन आहे, नवोदय विद्यालय मेन्शन आहे, महाराष्ट्राचे बालविकास धोरण सुद्धा मी मेन्शन केलेलं आहे. त्यासोबत राष्ट्रीय बालनीती, तर हे सुद्धा मेन्शन केलेलं आहे, राष्ट्रीय बालनीती सुद्धा मेन्शन केलेला आहे. त्यासोबत आदर्श अंगणवाडी केंद्र, तर मिळालेले पुरस्कार वगैरे सुद्धा मी इथं मेन्शन केलेले आहेत. ओके, नाही मराठीमध्ये, ओके. स्वयंसेवी बालके गृहे, तर एकच मिनिट, चला तर मग बघा स्वयंसेवी बालगृहे हे सुद्धा मेन्शन आहे. त्यासोबत राष्ट्रीय बाल धोरण एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं ते सुद्धा मेन्शन आहे. पेज नंबर बघू शकता, पेज नंबर एकोणसाठ आहे. त्यानंतर बालकांसाठी राष्ट्रीय कृती आराखडा दोन हजार पाच चा तो सुद्धा मेन्शन आहे. काय पाहिजे तुम्हाला अजून? बघा एवढी मोठी लिस्ट आहे, एवढी म्हणजे एवढं सगळं किती म्हणजे जवळजवळ चार पानांची ही फक्त इंडेक्स आहे, जवळजवळ चार पानांची ही फक्त इंडेक्स आहे. रोगशास्त्र दिलेलं आहे तुम्हाला, मी बघू शकता रोगशास्त्र आहे, कुपोषणाबद्दल लिहिले एकशे ब्याण्णव पेजवर, लसीकरण आहे एकशे ब्याऐंशी पानावर, बाळ आरोग्य नर्सिंग, ओके, तर ते सुद्धा मेन्शन आहे. माझी मुलगी आहे थोडीशी ओरडते, सॉरी फॉर that, मी काही करू शकत नाही, मी काही करू शकत, मी कितीही केलं पण मी एक आई आहे, तर तिचा आवाज थोडासा सहन करा प्लीज. तर बघा बाळ आरोग्य नर्सिंग, तर अभ्रकाविषयी माहिती सुद्धा मी दिलेली आहे, अभ्रकाविषयी माहिती मेन्शन आहे एकशे पासष्ट पान नंबरवर, महिलाविषयी माहिती सुद्धा आहे एकशे अठ्ठावन्न पान नंबरवर, आयसीडीएस कार्यक्रम एकशे त्रेपन्न परत मेन्शन केला आयसीडीएस कार्यक्रम. अंगणवाडीचा इतिहास बघा, हे कोणी देणार नाही तुम्हाला, हे तुम्हाला कोणीही देणार नाही. Thank you so much, thank you so much. तर इथे तुम्ही बघू शकता अंगणवाडीचा इतिहास कोणी देणार नाही, तो सुद्धा मेन्शन केला. त्या संबंधी व्यक्तिमत्व ते सुद्धा मेन्शन आहेत. अंगणवाडी हे सुद्धा मेन्शन आहे एकशे चव्वेचाळीस पानावर. कुटुंब कल्याण मंत्रालयाचे जे काम आहेत ती सुद्धा मेन्शन आहेत. आरोग्य आणि पोषण, पोषणाचा आरोग्याशी संबंध कसा आहे हे सुद्धा मेन्शन आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बालविकास, तर बालविकास हे जे आहे ते क्रमिक पुस्तकातून मी याच्यात ऍड केलेलं आहे. क्रमिक पुस्तकं, बालविकासाची क्रमिक पुस्तकं आहेत, स्टेट बोर्ड आहे, अकरावी बारावी स्टेट बोर्ड, तर त्याच्यातून हे मेन्शन आहे. त्यानंतर पुढे अनैतिक व्यापार व प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन्न यासोबत मी तुम्हाला कलम तेवीस आणि चोवीस सुद्धा करायला सांगते. जर हे कराल तर हा कायदा खूप छानपणे समजेल, तर हे सुद्धा करून घ्या, मी सांगते तुम्हाला. त्यासोबत बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराचा, तर कोणीतरी मला म्हटलं मॅम अधिनियम घेतले नाही, थांबा, वेट करा, जस्ट वेट अँड वॉच, सगळं काही मिळणार आहे. बघा सगळी पानं इथं तयार आहेत. पान नंबर एकशे एकसष्ट ते एकशे पंचा पंचवीस, त्यानंतर पाचशे पान नंबर एकशे सव्वीस ते एकशे चौसष्ट, पान नंबर एकशे पासष्ट एकशे बावीस, सगळं काही तर अभ्रकाविषयी माहिती सगळं काही तयार आहे, पण फटाफट मिळणार नाही, हळूहळू पद्धतशीर मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. सगळं काही तयार आहे आणि अजून याच्यापेक्षा जास्त तुम्हाला डेटा मिळणार आहे. मला वाटत नाही की अख्ख्या महाराष्ट्रात एवढा डेटा तुम्हाला कोणी प्रोव्हाइड करेल आणि एवढी मोठी इंडेक्स, आणि हे ही इंडेक्स फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त अंगणवाडी मुख्य सेविकेच्या टेक्निकल तांत्रिक विषयाचा हा पूर्ण सिलेबस आणि हा पूर्ण इंडेक्स आहे. त्यानंतर प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, महिला कर्मचाऱ्यांचे हक्क हे सुद्धा बघू शकता तुम्ही पेज नंबर एकशे तेरा वर. वैद्यकीय गर्भपात अधिनियम आहे, हा मी हँड रिटन नोट्स मध्ये सुद्धा खूप छान प्रकारे मेन्शन केलेला आहे. जर तुम्ही हँड रिटन नोट्स वाचले असतील, माझी अशी विनंती आहे की सगळ्यात पहिलं तुम्ही माझे हँड रिटन नोट्स वाचा, त्यानंतर हे डिटेल नोट्स वाचा, तर खूप छान तुम्हा सगळ्यांना एक आयडिया येईल की कशा प्रकारे आपले नोट्स आहेत. हँड रिटन नोट्स मध्ये काना मात्रा इकडे तिकडे होऊ शकतो, तेवढं तुम्ही समजून घ्याल अशी मी इथं अपेक्षा करते. तर गर्भ बघा, गर्भधारणापूर्वी व प्रसूतीपूर्व रोगनिदान तंत्रे अधिनियम एकोणीसशे चौऱ्याण्णव मेन्शन आहे. त्यानंतर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम हा सुद्धा मेन्शन आहे, दोन हजार नऊ दोन हजार नऊ चा हा अधिनियम मेन्शन आहे. कोणीतरी म्हटलं होतं की मॅम अधिनियम टाकले नाही, सगळं आहे, तुम्ही वाट बघा. जस्ट बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा आपल्या नोट्स मध्ये मेन्शन आहे, पान नंबर एकशे सहा. तर कितव्या नोट्स मध्ये येईल, तर हे नोट्स मध्ये येईल दुसऱ्या, तर दुसऱ्या नोट्स रेडी आहेत, तीन दिवसामध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि आपल्या प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपवर पडणार आहेत, लक्षात ठेवा. ज्यांनी नोट्स ऑलरेडी घेतल्या त्यांना हे सगळं फ्री आहे, एकही रुपया परत तुम्हाला मागितला जाणार नाही. त्यानंतर बालविवाह प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा, लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम दोनशे बारा. पिल्लू चला ठीक आहे का बसणार नाही. त्यानंतर बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंधक अधिनियम व विनियम अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी एकशे नव्याण्णव, फक्त एकशे नव्याण्णव. अल्पसंख्याक मुली मुलींसाठी वसतिगृहे बाल हक्क संरक्षण अधि अधिनियम दोन हजार पाच, जिजाऊ वसतिगृह पेज नंबर नाईन्टी. माझी कन्या भाग्यश्री योजना, मनोधैर्य योजना, मला कोणीतरी मनोधैर्य योजना कुठल्या तरी नोट्स पाठवल्या होत्या, तुम्ही माझ्या नोट्स बघा, तुम्हाला जेवढं परीक्षेत विचारलं जाईल ते इथं मेन्शन आहे, बाकी एक्स्ट्रा वर्ड मेन्शन नाहीये आणि कमी सुद्धा मेन्शन नाही, कमी काय जास्तच मेन्शन आहे. त्यानंतर बेटी बचाव बेटी पढाव, राजमाता जिजाऊ बाल आरोग्य, माझी माझी लाडकी बहीण योजना सुद्धा मेन्शन आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुद्धा मेन्शन आहे. तिला घेते एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट हा. चला माझ्याकडे ऑप्शन नाही, मला खरं तरी आवडत नाही, खरंच मला आवडत नाही तिला कॅमेरा समोर घेऊन येणं, लाईट्स असतात इथे भरपूर. सुरू आपलं सेशन नाही आहे, आपलं हे सेशन नाहीये, फक्त जस्ट तुम्हाला माहिती द्यायची होती, कारण की मला कोणीतरी म्हटलं मॅम हे मेन्शन नाहीये, त्यामुळे म्हटलं बघा काय काय मेन्शन आहे, तर तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये काय काय मिळतंय. तर बघा यासोबत प्रधानमंत्री मातृवंदना योजना मेन्शन आहे जी तुमच्यासाठी महत्वाची आहे, पान नंबर एकोणसत्तर वर मेन्शन आहे. त्यासोबत सुमती सुळकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना, अंगणवाडी हे सुद्धा एक महिला सक्षमीकरणाचंच उदाहरण आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना त्र्याहत्तर पेजवर तुम्हाला परत एकदा ते मेन्शन आहे महाराष्ट्रासंबंधी. त्यानंतर एकशे एक्क्याऐंशी टोल फ्री नंबर तेजस्विनी कार्यक्रम, त्यासोबत अहिल्याबाई होळकर मोफत प्रवास योजना जी मुलींसाठी आहे. मिशन इंद्रधनुष्य, तर मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत ज्या सात लसी दिल्या जातात तर त्या माझ्या हँड रिटन नोट्स मध्ये सुद्धा मेन्शन आहे, त्या तुम्ही तिथून सुद्धा वाचू शकता. माझ्या ज्या हँड रिटन नोट्स आहेत तिथं सुद्धा त्या सगळ्या मेन्शन आहेत, त्या वाचून घ्या. सगळ्यांना विनंती आहे ज्यांनी ज्यांनी नोट्स घेतलेले आहेत, जे घेणार आहेत त्यांना पहिले म्हणते माझ्या हँड रिटन नोट्स वाचा, त्यानंतर दुसरं सगळं काही वाचा. पानं कमी असतील पण डाटा एवढा आहे ना ते कुठेच मिळणार नाही, कुठेच मिळणार नाही तो डाटा. प्लीज नम्र विनंती आहे, जे घेतील त्यांना म्हणते मी, कळतंय? तर बघा त्यापुढे कन्या व वनसमृद्धी योजना, किशोरवयीन मुलींसाठी योजना, सबला, सबला हे मी माझ्या हंड्रेड नोट्स मध्ये खूप छान मेन्शन केलेलं आहे. तर बघा, किशोरवयीन मुलींना मासिक पाळी संबंधी आरोग्य सेवा पुरवणे यासाठी ही योजना आहे. तर मी खूप छान पद्धतीने आपल्या हँड नोट्स मध्ये मेन्शन केलेली आहे. ही योजना एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत येते, म्हणजे ही योजना सुद्धा आयसीडीएस ची योजना आहे. लक्षात ठेवा, राष्ट्रीय बाल पुरस्कार, तर इथे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचंय राष्ट्रीय बाल पुरस्कार. तर अशा प्रकारे भरपूर आहे. आता जास्त मी सांगत बसेल तर उगाच वेळ होईल. तुम्ही एवढं समजून घ्या की फक्त आणि फक्त बघा, इथे ही पीडीएफ आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता जवळजवळ प्रत्येक पीडीएफ मध्ये साठ साठ पानं आहेत किशोरवयीन मुलींसाठी. तुम्हाला जे आता सांगितलं ई मिशन इंद्रधनुष्य, सगळं काही तुम्हाला मी याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तर हे बघा, ही आपली थर्ड वाली पीडीएफ आहे, सगळं काही मिळेल. त्यानंतर ही आपली फोड, स्तनपान व दुधपान यामधील अडचणी, सगळं काही म्हणजे एवढं मेन्शन आहे ना, तुम्ही स्वतः म्हणाल की मॅम एवढी माहिती म्हणजे एवढी बारीक बारीक माहिती तुम्ही आणली तरी कुठून, असं बऱ्यापैकी सगळेजण म्हणतील. तर मग काय म्हणताय, खूप छान नोट्स आहेत, सर्वांनी घ्या, नक्की फायदा होईल. Thank you so much Dhira. तर बघा, मी असं म्हणत नाही नोट्स घ्या, पण तुम्ही फक्त नोट्स घेतल्यावर ते तिथंच आपण थांबत नाहीये ना, आपल्याला रिझल्ट आणूपर्यंत सोबत राहायचं आहे. आणि खरं तर माझी इच्छा at least twenty twenty five result आपले एकशे दोन पैकी वीस किंवा पंचवीस आपल्या महिला कॅन्डिडेट असल्या पाहिजे, म्हणजे आपल्या प्लॅटफॉर्मवरून त्या अधिकारी झाल्या पाहिजेत, अंगणवाडी मुख्यसेविका झाल्या पाहिजेत. ही माझी खरी तर इच्छा आहे. मी एकटीच खूप जास्त याच्यामध्ये एफर्ट्स करते, तर माझी सुद्धा इच्छा आहे की नक्कीच बघा सगळ्याच गोष्टी पैशासाठी, हा गरज असते सिस्टीम चालवायला, सगळ्या गोष्टी चालवायला थोडेफार पैसे लागतात, पण ज्या वेळेला माझ्या प्लॅटफॉर्मवरून रिझल्ट येईल नक्कीच पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो सगळ्यात महत्वाचा रिझल्ट असेल, कारण की एकाच महिलेने एवढ्या महिलांना घडवलं, ते सुद्धा मी एकटी असताना. त्यामुळे मला हे करून दाखवायचं आहे की असे रिझल्ट आले पाहिजे जे महाराष्ट्रात कोणताच प्लॅटफॉर्म देऊ शकत नाही, आणि यासाठी मी खरं तर प्रयत्न करते. तर खरंच असं नोट्स घेतल्या वाचाल असं करू नका, डेडिकेटेडली करा, सात वेळा करा, आठ वेळा करा, नाही समजलं मला विचारा, मी तिथेच आहे. जे जे ग्रुपमध्ये आहेत ते माझ्याशी डायरेक्ट कनेक्शन मध्ये आहेत, तर मग आपण बोलत असतो, बघत असतो. तुम्ही सुद्धा खूप छान स्वतःहून छान अभ्यास करता त्या ग्रुपमध्ये, मी बघितलं दहा क्वेश्चन मराठीचे असो, कम्प्युटरचे असो, तुम्ही स्वतःहून सुद्धा स्टडी करता, हे बघून सुद्धा मला चांगलं वाटलं. तर डेडिकेटेडली स्टडी करा, रिझल्ट आणा, महत्वाचा आहे. तुमचा रिझल्ट हा तुमच्यासाठी नाही, आपल्या प्लॅटफॉर्मसाठी सुद्धा खूप महत्वाचा आहे. कळतंय? तर मग ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या. तर बघा, आपली ही जी पीडीएफ आहे ती काय जास्त महाग नाहीये. तुम्ही जर कुठे खायला गेले, काही खायला गेले तरी तुम्ही दोनशे रुपये खर्चता, तर फक्त एकशे नव्याण्णव ला ही पीडीएफ आहे. तुम्हाला जर पीडीएफ घ्यायची असेल तर नंबर मी इथे मेन्शन केलेला आहे. ओके, नंबर इथे तुम्ही बघू शकता seven zero two eight five zero two one किंवा सेव्हन झिरो. तुम्हाला मी वाटलं तर जरा मोठ्या अक्षरात नंबर लिहून दाखवते, मी जास्त वेळ सेशन घेऊ शकत नाही आता. तर बघा नंबर लिहून घ्या, Seven zero two eight five zero two one seven zero. कळतंय? तर या नंबरवर सगळ्यांनी या नंबरवर seven zero two eight five zero two one seven zero या नंबरवर काही असेल, जीपे असेल, फोन पे असेल, काहीही करा, तुम्हाला ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपवर ऍड करण्यात येईल. आतापर्यंत जेवढ्या नोट्स शेअर केल्या आहेत त्या सगळ्या नोट्स शेअर करण्यात येतील आणि पुढे ज्या आहेत त्या सुद्धा शेअर करतील. आणि त्यासोबत लवकरात लवकर आपलं ऍप सुद्धा येत आहे, तिथे सुद्धा आपण बॅचेस वगैरे सुद्धा सुरू करणार आहेत. आणि ज्यांनी पेड ऑलरेडी ज्यांनी आपले नोट्स वगैरे घेतले त्याच्यामध्ये त्यांना खूप चांगला चांगला डिस्काउंट सुद्धा असणार आहे. तर त्याचं काहीही टेन्शन घेऊ नका, आपल्याला परीक्षेपर्यंत आणि परीक्षेनंतरही सोबत राहायचं आहे, तर हे सगळ्यांनी लक्षात घ्या. कळतंय? चला तर मग बघूया. आम्हाला पण बेबी आहे, समजू शकतो, cute baby, thank you so much. कसं आहे असं बघा, रोज नाही पण माझ्या घरी सध्याला कोण नाहीये आणि म्हणून तुम्हाला सांगते मी सेशन घेत नाहीये जास्त वेळ. चॅनल माझा मी कितीही सेशन घेईल, पण मला वेळ घरी कोणी असेल तर मी सेशन घेऊ शकते आणि घरी कोणी नसतं सहसा, म्हणजे माझे हस्बंड ते कामाला जातात, ते करून ते हे सगळं सुद्धा हँडल करतात, तर मग त्यामुळे थोडेसे लिमिटेशन येतात. पण आज आपले संध्याकाळी सगळे सेशन होणार आहे. संध्याकाळी आपले दोन, एक आयसीडीएसचं सेशन होईल आणि एक आपलं इतिहासाचं टीसीएसचं सेशन होईल, हंड्रेड पर्सेंट शुअर. ओके, संध्याकाळी होणार. आता जॉईन होत का मॅम? हो हो, सगळ्यांना जॉईन होता येईल, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता, कधीही जॉईन व्हाल, तुम्हाला सगळा आतापर्यंतचा डेटा मिळणार आहे, आतापर्यंत दिलेला आणि पुढचा सगळं काही मिळेल. कळतंय? Thank you so much, खूप छान आहेत notes, thank you so much. चला हम्म एकशे नव्याण्णव ला येतील. ओके चला, माझा नंबर मी शेअर केलेला आहे. नेक्स्ट सेशन संध्याकाळी होणार, संध्याकाळी होणार. चला थांबूया इथेच. तर मग सगळ्यांनी एकदा ट्राय द्यायचा आपल्या नोट्सला, खूप इम्पॉर्टंट आहे आणि कारण की आपण सोबत अभ्यास करणार आहोत, ह्या नोट्सच्या माध्यमातून आपण सोबत अभ्यास करणार आहोत. चला धन्यवाद. जुंगुलू माझं जुंगुलू, माझं जुंगुलू बुंगला, माझं झुंगा, माझं बुंगा.